नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण एकदम खमंग असे कोथिंबीरीचे थालीपीठची रेसिपी बघणार आहोत. खूपच सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये झटपट अतिशय चवदार असे कोथिंबीर थालीपीठ आहे. यासाठी एक मोठी जुडी कोथिंबीर निवडून घेतली. निवडताना थोड्याशा कोवळ्या काड्या घेतल्या, धुवून एकदम कोरडी करून एकदम बारीक अशी कापून घेतलेली आहे. आणि यासाठी वीस हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा आणि दोन कांड्या लसूण अशा सोलून घेतलेल्या आहे, म्हणजे तिखट बरोबर होतं आहे. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पाणी न घालताच असं वाटून घेतलेलं आहे, असा ठेचा करून घ्यायचा आहे. आता चिरून घेतलेल्या कोथिंबीरमध्ये एक मोठी वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे. बाजरीचं पीठ आधीच मी चाळून घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि वाटून घेतलेला हा ठेचा सगळा घालून घ्यायचा आहे. जिरे, ओवा, हिरवी मिरची, लसूण सगळं एकत्र पाणी न टाकताच मी वाटून घेतलं आहे. एक चमचा मीठ चवीपुरतं घेतलं आहे. एक चमचा धना जिरा पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा हळद पावडर. आता हे साहित्य सगळं पहिलं एकत्र करून घ्यायचं आहे आणि मग कांदा आणि टमाटर घालून घ्यायचं आहे. तर हे सर्व साहित्य आता एकत्र झालेलं आहे. दोन मध्यम साईजचे कांदे मी एकदम असे बारीक कापून घेतलेले आहे. हे बघा, आता कांदा घालून घ्यायचा आहे पहिला आणि एक मध्यम साईजचा टमाटा असा बारीक कापून घेतला आहे. खूप छान चव लागते टमाटरमुळं पण, एकदा ट्राय करून बघा. आता कोरडंच आपल्याला पहिलं एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी कमी लागतं, कारण कांद्याला पाणी सुटतं आणि कोथिंबीरीलाही थोडंसं ओलसरपणा असतो, तर मग त्यामुळे आधी सर्व व्यवस्थित एकत्र करायचं आहे आणि मग थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जादा घट्ट पण नाही पाहिजे आणि एकदम पातळ पण नाही पाहिजे, असं मध्यम जरा थापता येईल अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर यासाठी मी थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असं हे पीठ भिजवून घेणार आहे. खूप छान चवीला लागलेले आहे हे थालीपीठ, नक्की ट्राय करून बघा आणि झटपट होतात, जादा वेळ पण लागला जात नाही. हे बघा, हे असं घट्टसरच, जादा पातळ पण नाही जादा घट्ट पण नाही आहे. थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असं हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. तेल वगैरे टाकायची काही गरज नाही. आता हे पीठ आपलं थालीपीठ बनवण्यासाठी तयार आहे. चला आपण थालीपीठ बनवून घेऊया. तर यासाठी एक कॉटनचा कपडा घेतला आहे, रुमालच घेतला आहे नवीन असलेला, चांगला असा धुवून ओला करून घ्यायचा आहे पूर्णपणे. आणि कपडा खाली असा आथरून झाल्यानंतर भाकरीला जेवढं असं पीठ घेतो तेवढं हे थालीपीठाचं पीठ घेऊन हलकं असं थोडं थापून घ्यायचं आहे आणि त्यावर असे सफेद तीळ घालून घ्यायचे.
आणि पाण्यामध्ये हात असा बुडवून थोडंसं असं थापून घ्यायचं आहे किंवा तेलाचा हात लावूनही तुम्ही हे थापून घेऊ शकता. एकदम जाड पण आहे आणि एकदम पातळ पण आहे, असं मध्यमच थापलं गेलं पाहिजे. हे बघा, पुन्हा थोडीशी सफेद तीळ घालून मी हे थालीपीठ चांगलं थापून घेतलं आहे आणि साईडने असे चार ते पाच होल करून घेतलेले आहे. थालीपीठ तयार आहे. इथे तव्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे थालीपीठ तव्यावर असं घालून घ्यायचं आहे. अलगद कपडा काढून घ्यायचा आहे. हे बघा, गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे आणि असं साईडने आता तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं आपलं खमंग हे थालीपीठ भाजलं जातं. हे बघा असं, आणि जे चार ते पाच असे होल केले त्यामध्ये पण असं थोडं थोडं तेल घालून घ्यायचं, म्हणजे सगळीकडनं थालीपीठ मस्त असं भाजलं जातं. आणि वरचं तुम्ही बघू शकता असं पीठ थोडंसं सुकल्यासारखं झालं, वरती ओलसरपणा कमी की असं पलटी करून घ्यायचं. हे बघा, मी मुद्दामून लोखंडी तवा वापरलेला आहे. चवीला खूप छान लागतात हे थालीपीठ कोथिंबीरीचे. आणि आता तीन ते चार वेळा असे उलटे पालटे करून एकदम खमंग असे आपल्याला भाजून घ्यायचे तेलामध्ये. जास्त तेल पण नाही वापरायचं, कमी तेलामध्ये छान अगदी भाजून निघतात. हे बघा, तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी छान असे भाजून झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेतले आणि याच पद्धतीने बाकीचे मी हे थालीपीठ बनवले. खूप छान झालेले आहे चवीला. याबरोबर खाण्यासाठी थोडीशी लसणाची चटणी, दही घेतलेला आहे आणि गरमागरम आपले हे कोथिंबीरीचे थालीपीठ खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा. धन्यवाद.